भारतीय जनता पार्टीचा, महायुती सरकारचा.
शरद पवारांचं करायचं काय? शरद पवारांचं करायचं काय? जिल्ह्यातील शिवप्रेमी आणि सर्व महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज खरं तर या ठिकाणी आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर दुर्दैवानं विशेष करून महाविकास आघाडी आणि त्यांचे नेते अतिशय खालच्या थराला जाऊन जे राजकारण करत आहे त्याचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी जमलेला आहे. खरं तर या महाविकास आघाडी सरकारचा सर्व राज्यामध्ये धिक्कार होत आहे, कारण या ठिकाणी नुकतेच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या ठिकाणी आले असता पहिलं त्यांनी त्या ठिकाणी आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन जी घटना दुर्दैवानं त्या ठिकाणी घडली तिचा निषेध केला आणि त्याची माफी आदरणीय पंतप्रधान महोदयांनी मागितली. उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील वेळोवेळी या ठिकाणी झालेल्या घटनेची माफी सर्व शिवप्रेमी जनता, या राज्यातली देशातली जनता यांची माफी मागितली. आणि हे होत असताना मुख्यमंत्री महोदयांनी देखील या ठिकाणी तीव्र शब्दात त्याचं वेदना दुःख व्यक्त करत माफी मागितली. असं असताना केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण करण्याचा भाग महाविकास आघाडी आणि त्यांचे कार्यकर्ते बगलबच्चे या ठिकाणी करत आहेत. खरं तर राजकारण करायला अनेक जागा, अनेक ठिकाणं आपल्याला आहेत, परंतु जे थोर पुरुष आहेत, महापुरुष आहेत आणि आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत यांच्या घडलेल्या घटनेबद्दल राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून कितीही तीव्र शब्दात निषेध केला महाविकास आघाडी आणि त्यांच्या नेते कार्यकर्त्यांचा तर तो कमी पडणार आहे. आणि म्हणून या वेदना आणि भावना व्यक्त करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये आज लाखो शिवभक्त, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, सर्व थोर पुरुषांचे भक्त या ठिकाणी जमून या महाविकास आघाडीचा या ठिकाणी निषेध करत आहे.
संगमनेर येथे शिवप्रेमी व भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन जे एक आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला होता त्याबाबत महाराष्ट्र शासनाने जे काही ठेकेदार होते त्यांच्यावरती गुन्हेसुद्धा दाखल केले असून त्यामुळं तो विषय तिथं थांबायला अपेक्षित होता. त्यानंतरसुद्धा देशाचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांनी घडलेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त करून त्याबाबत माफी मागितली होती. ही मागितलेली असताना सुद्धा महाविकास आघाडीचे नेते दुर्दैवाने यामध्ये राजकारण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करत होते. याचाच परिपाक म्हणून संगमनेर येथे सुद्धा 2 दिवसापूर्वी या ठिकाणी ज्यांना इतके वर्ष, 40 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज कधी दिसले नाही, त्याच महाराजांच्या पुतळ्याच्या वरती स्वतःचा फ्लेक्स लावून मोठा फोटो पाय खाली करून महाराजांच्या पुतळ्याच्या मागे स्वतःचा एक फोटो दाखवून मिरवण्याचा केविलवाणा प्रकार संगमनेर तालुक्यामध्ये, शहरामध्ये मागील कित्येक वर्ष झाला. त्यामुळं बाळासाहेब थोरात यांना महाविकास आघाडीचे नेते म्हणून याबाबत छत्रपतींच्या पुतळ्याबाबत राजकारण करण्याचा, जो पडलाय त्याबाबत राजकारण करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. आम्ही त्यांचा या बाबतीत जे काही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्याचा प्रकार चाललाय, राजकारण करण्याचा प्रयत्न चाललाय, त्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आज संगमनेर येथे सर्व शिवभक्तांच्या वतीने एक अनोखं आंदोलन आम्ही आज इथं करतोय. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवणमध्ये जो पुतळा कोसळला त्या संदर्भात एक आंदोलन चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ते आंदोलन चालू आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आंदोलन करणं हे कितपत योग्य आहे, हा सवाल आज आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवभक्तांच्या वतीने महाविकास आघाडी सरकारला विचारत आहोत. 2 दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी हे मुंबई येथे आले आणि त्यांनी सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर नतमस्तक होऊन या सर्व देशवासियांची माफी मागितली. माफी मागून हा विषय संपायला हवा होता, पण महाविकास आघाडीला शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायचंय, त्यांना हे वातावरण समाजामध्ये तेढ निर्माण करायचंय.